उल्हासनगरात धोकादायक इमारतीचं पाडकाम सुरू असताना इमारतीचे दोन मजले शेजारच्या घरावर पडल्याची घटना समोर आली आहे. सुदैवाने दैव बलवत्तर म्हणून घरातील सदस्य बाहेर बसलेले असल्याने त्यांचा जीव वाचलाय. उल्हासनगर कॅम्प 3 मधील शांतीनगर परिसरात सिमरन पॅलेस या धोकादायक इमारतीचं पाडकाम गेल्या काही दिवसांपासून सुरू होतं. याच दरम्यान शुक्रवारी इमारतीचे दोन मजले शेजारी असलेल्या दोन घरांवर कोसळले. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून शेजारी राहणाऱ्या रहिवाशांच्या दोन घरातील वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक आमदार कुमार आयलानी यांच्यासह उल्हासनगर महापालिकेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. धोकादायक इमारत पाडणाऱ्या ठेकेदाराच्या दुर्लक्षामुळे हा अपघात घडल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. तर केवळ घरातील सदस्य बाहेर असल्यामुळे त्यांचा जीव वाचला असून धोकादायक इमारत पाडताना सुरक्षेच्या उपाययोजना न केल्याने हा अपघात घडला असून प्रशासनाने बांधकाम व्यावसायिक आणि कंत्राटदारांवर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
आज सिमरन पॅलेस ही बिल्डिंग धोकादायक होती. एक वर्षापासून ते बंद असल्यामुळं ते तोडण्यासाठी घेतली होती प्रभाग समितीने, कुठल्या ठेकेदाराला दिली होती. तो कुठल्याही प्रकारची सेफ्टी बाळगत नव्हता, जाळी लावली नव्हती, शेजारच्या लोकांना काय सूचना दिली नव्हती, प्रभाग अधिकाऱ्यांनी काय नोटीस दिली नव्हती. देवाच्या कृपेमुळं त्यांच्यावरती काय जीवितहानी झाली नाही. बाहेर बसले होते ते पूर्ण कुटुंब आणि पूर्ण घरावरती बिल्डिंगचा मलिदा पडला आणि ते पूर्ण घर उद्ध्वस्त झालेलं आहे.
काहीच राहिलं नाही, काहीच राहिलं ते जे आता अंगावरचे कपडे तेवढं.
घरामध्ये त्यांच्यात काही शिल्लक राहिलेलं नाही. TV, fridge, TV सगळं एकदम उद्ध्वस्त झालेलं आहे. पूर्ण टोटल घर नुकसान आहे. आणि प्रशासनाला माझी एकच विनंती आहे, त्यांच्या घराचे पूर्ण जे नुकसान झालेलं आहे तो मोबदला त्यांना मिळाला पाहिजे आणि घर पूर्ण व्यवस्थित दुरुस्त करून दिलं पाहिजे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.